लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर सलग दोन वर्षापासून बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलिसांनी संशयित मुरलीधर नारायण फाकडे, वय वर्ष तेवीस, राहणार धर्मवीर संभाजी चौक, हरिपूर याच्या विरोधात बलात्कार आणि अनुसूचित जाती जमाती अधिनियमातील तरतुदीनुसार ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी माहिती दिलेल्यानुसार पीडित महिलेने संशयित मुरलीधर फाकडे याच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. पीडित महिला ही मजुरी करून आपला उदरनिर्वाह करते. ती भाड्याने राहते. संशयिताने पीडितेशी ओळख करून घेऊन तिच्याशी मैत्री केली. त्यानंतर तिच्याशी लग्न करण्याची तयारी दाखवली. त्यानंतर डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्याने पीडितेवर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्याने वेळोवेळी लग्नाचे आमिष दाखवत दिनांक नऊ मार्चपर्यंत पीडितेचे लैंगिक शोषण सुरूच ठेवले. पीडितेने लग्नाबाबत तगादा लावल्यानंतर त्याने जातीचं कारण पुढे करून लग्नास नकार दिला. संशयिताने आपली फसवणूक केल्याचं लक्षात येताच पीडितेने पोलिसात धाव घेऊन मुरलीधर फाकडे याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.